नमस्कार इन्स्टा फॅमिली, तर आज आम्ही जाणार आहे बुलढाणा.
तर चला मग, गणपती उत्सव मंडळामध्ये आमचा कार्यक्रम बुक झालेला आहे. तर तिथं आज अ, कार्यक्रम आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तर अ, संपूर्ण आमचे ट्रॅव्हलिंग आणि मॅजिक शो तुम्हाला बघायला मिळणार. तर ही आहे आमची गाडी रेडी. ठीक आहे, बस बस. मग आम्ही निघालो आणि रस्त्यामध्ये रेतीचा गंज आहे, त्याच्यामुळे आम्ही आता इथं थांबलेलो आहे. तर अ, या रेतीच्या गंजामुळे आता आमची गाडी समोर जात नाही, तर पहिले हा रेतीचा गंज हटवावा लागेल आणि नंतर आमची गाडी दुसऱ्या साईडला जाणार. सगळं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं गावामध्येच रेतीचे गंज आहेत आणि गाडी थांबलेली आहे. तर हे ट्रॅक्टर आम्ही बोलावलेलं आहे आणि हे ट्रॅक्टर करून हे गाडीचा रस्ता आम्ही सवान करत आहे. बॅक पूर्ण रस्ता सवान करत आहे, आमची गाडी गेली पाहिजे म्हणून.
जर तुम्ही अजूनही आम्हाला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Shitalbawane एक्कावन्न हे जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुकवरती सुद्धा Shitalbawane एक्कावन्न तुम्ही सर्च करू शकता आणि आमच्या आय डीला फॉलो करा.
पूर्ण गाडीचा रस्ता आम्ही सवान करत आहे, गाडी तिकडे गेली पाहिजे.
तर छानसे कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला तिथं बघायला मिळतात आणि व्लॉगसुद्धा बघायला मिळतात. तर वेळ वाया घालू नका, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब केल्यानंतर फेसबुक आणि इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा.
बघू शकता,
I D लक्षात असू द्या, Shitalbawane एक्कावन्न.
त्यामध्ये रेती असल्या कारणानं आपल्याला आपली गाडी जात नव्हती, म्हणून ट्रॅक्टर बोलावलं आणि गाडी निघण्यासाठी हा रस्ता आपण सवान करत आहे.
One of the doors is open. Please check.
तर आता सर्व रस्ता एकदम मोकळा झालेला आहे आणि आता आम्ही निघालेला आहे बुलढाणा.
तर हा आहे पूर्णा नदीवरचा खिरोडा पूल. तर तुम्ही बघितले आहेत की माझे बरेचसे व्हिडिओ आहेत खिरोडा पुलावरती आणि ते व्हायरल पण आहेत. तर आता बघूया पुढील प्रवास.
तर आता आलेला आहे आपण शेगावला. तर शेगावचा हा उड्डाण पूल. तर आता आपण पोहोचलेला आहे शेगाव. आता शेगाववरून आपल्याला बुलढाणा जायचं आहे आणि खूप लांब आहे शेगाववरून सुद्धा बुलढाणा. तर शेगाववरून नंतर खामगाव आणि नंतर बुलढाणा. तर आपण लाईव्ह बघणार आहे. हे आहे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
तर आम्ही खामगावजवळच व्हिडिओ काढायसाठी थांबलो होतो. तर आम्हाला तिथं आमची इन्स्टा फॅमिली मिळाली. त्यांनी आमच्यासोबत काही व्हिडिओ काढले, फोटो काढले. तुमचा असाच सपोर्ट पाहून आम्हाला खूप आनंद होतो. असाच सपोर्ट राहू द्या.
तर इथून खामगावजवळच हे जे लोकेशन आहे, या लोकेशनवरती आम्ही छानसे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. तर छानसं हे लोकेशन आणि या लोकेशन जवळूनच इथं खामगाव जवळच हे लोकेशन आहे. तर आता इथून आपण जाणार आहे समोर. तर आता आलेला आहे आपण कुठे आहे हा बुलढाणा आणि इथून बायपास बायपास बुलढाणा बायपास आणि इथून आता आपण थेट बुलढाणा निघणार आहे घाटातून. तर घाटाचा सुद्धा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर आपला जो कार्यक्रम आहे हा आठ वाजताचा आहे, म्हणजे आठ वाजताच्या पहिले आपल्याला तिथं पोहोचणं आहे. अरे शीतल, आता आपण जे बुलढाण्याला चाललो, मग आता जर पोलीसवाल्यांनी जर आपल्याला अडवलं तर आपण आता हेल्मेटही घालेलं नाही, मग आपल्याला तर फाईन पडेल.
तुम्हाला का मी पागल दिसून राहिली काय? हेल्मेट नाही तर ड्रायव्हरला नाही, मग ड्रायव्हरला फाईन पडेल.
तर इथं आहे गजानन महाराज संस्थान परिसर. गजानन महाराज संस्थानचं हे छानसं मंदिर बुलढाणा रोडवरती आहे.
कसं आहे
तर छानसा नजारा आहे, खूप सुंदर असं लोकेशन आहे. तर खूप सुंदरसं असं हे दृश्य आहे.
<laughs> किती सुंदरसा नजारा आहे.
तर तुम्ही बघू शकता खूप सुंदरसा असा नजारा आहे हा बुलढाण्याला जाताना. तर चला आता आपण बुलढाणा.
चाललो आता आम्ही बुलढाण्याला. तर आता येणार आहे इथून ज्ञानगंगा अभयारण्य.
स्वागत करता ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आहे. आता इथून आपली एंट्री झालेली आहे बुलढाण्याच्या घाटामध्ये. तर आमचे गौरव पाटील एका अशाच जंगलात गेले होते आणि ते तिथं भुलले होते. तर ते भुलल्यानंतर कसे घरी वापस आले त्याची ते कहाणी सांगतात.
वापिस चाल, वापिस येता येता रस्ता भुललो रे भाऊ. वापिस येता येता दुसऱ्या रस्त्यात घुसलो. मग झाट रस्ता नाही विषय.
त्या कुत्र्यानं आणलं त्याला, कुत्र्यानं.
एक कुत्रं होतं भाऊ त्याचं जंगलातलं आमच्या सोबत आमच्या. त्या कुत्र्यानं आणलं भाऊ बरोबर वापिस रस्त्यावर. म्हटलं भाऊ आता म्हटलं आपल्या नाही एकटं फिरू. <laughs> म्हटलं आता यायच्या सोबतच चाल, हे जाणारे जे आहेत तिकडे जरे.
संध्याकाळ झाली आपल्याला बुलढाणा पोहोचायला. आता आलेला आपण बुलढाणामध्ये. आता आपला जिथं कार्यक्रम आहे आपण तिथं जात आहे.
तर ही जी जादू आहे या जादूमध्ये दोन मोठे रुमाल आहेत, एक ताईच्या हातामध्ये आहे आणि एक पांढरा रुमाल माझ्या हातामध्ये आहे आणि एक छोटासा लाल रुमाल सुद्धा माझ्या हातामध्ये आहे. तर हा जो लाल रुमाल आहे या पांढऱ्या रुमालाच्या आतमध्ये मी ठेवलेला आहे, तुम्ही सर्व बघू शकता. आता याच्या आतमध्ये ठेवल्यानंतर हा पूर्ण त्याच्या आत लॉक करून हा जो पांढरा रुमाल आहे हा रुमाल आपण उभे असलेल्या दादांच्या हातामध्ये देत आहे. तर त्यां दादांच्या हातामध्ये रुमाल दिल्यानंतर त्या रुमालाच्या आतमध्ये छोटासा रुमाल आहे. तर तुम्ही बघू शकता हा रुमाल आपण दादाच्या हातामध्ये दिलेला आहे आणि माझे दोन्ही हात एकदम रिकामे आहेत. आणि समोर शेजारी असलेली आपल्या ताई, ताईंच्या हातामध्ये एक छो मोठा रुमाल आहे. त्या रुमालमध्ये कुठलाही छोटा रुमाल नाही, परंतु तो रुमाल आमचे गौरव पाटील जादूगार घेतात आणि सर्वांना दाखवतात की हा एकदम नॉर्मल रुमाल आहे. आणि आता त्या रुमालाच्या आतमधून जादूच्या साहाय्याने या दादाच्या हातामध्ये असलेला लाल रुमाल तिथून कसा निघणार आहे हे सुद्धा तुम्ही जादूच्या साहाय्याने बघू शकता. तर इथलची जा मॅजिक आपण केलेलं आहे. आता तिथं आपण तो रुमाल जादूच्या साहाय्याने पाठवलेला आहे. तर बघूया खरंच तो रुमाल तिथं गेला का. तर तुम्ही बघू शकता की तो रुमाल तिथं निघालेला आहे. तो दिसत आहे सर्वांना लाल रुमाल. गौरव पाटील त्याला बाहेर सुद्धा काढून दाखवतील तुम्हाला सर्वांना. तर तुम्ही बघू शकता की त्या मोठ्या रुमालमधून हा छोटा रुमाल बाहेर आलेला आहे. तर अशा प्रकारचा हे मॅजिक परफॉर्मन्स आहे. तुम्ही बघू शकता सुंदरसा लाल रुमाल. आणि आता दादाकडे असलेला जो रुमाल आहे तुम्हाला वाटेल तो दुसरा असेल, तर हा इथून गायब झालेला आहे. तुम्ही चेक करू शकता. तर तोच रुमाल त्या साईडला निघाला इथून गायब होऊन. हीच आहे जादू.
तर तुम्ही सध्या बदलू शकता किंवा तुम्हाला तेच कार्ड हवं असलं तर तुम्ही तेच घेऊ शकता. तुम्हाला बदलवायचं आहे की तेच घ्यायचं आहे? तेच. ओके, घ्यायचं आहे तुमच्या हातामध्ये.
ठीक आहे. तर जे कार्ड ताईनं निवडलेलं आहे हे कार्ड आहे बदामची राणी. काय आहे? बदामची राणी. ठीक आहे. आता बदामच्या राणीला काय गिफ्ट आहे, बदामच्या राणीला काय गिफ्ट लिहिलेलं आहे हे बघण्याच्या अगोदर ताईने काय काय गिफ्ट मिस केलं आपण हे बघूया. ताई समोर बेटा तू, हा असं पकड सर्व. हा, ताईने जर झाबूची राणी म्हणजे हुकुम की राणी जर ओढली असती तर काय गिफ्ट होतं?
अगर आपको हुकुम अगर आपने हुकुम की रानी को चुना होता तो आपको मिल मिलता है
अगर आपने हुकुम की राणी को कैलास जगताप की तरफ
कैलाश जगताप की तरफ से तीन ग्राम सोने की अंगूठी भी बिल्कुल फ्री।
तीन ग्राम सोन्याची अंगुठी मिळाली असती जर हे कार्ड ओढलं असतं तर, परंतु मिस केलं, हे कार्ड ओढलं नाही. ठीक आहे. नेक्स्ट, जर ही इटावरची राणी सॉरी चिरावरची राणी जर ओढली असती तर काय गिफ्ट होतं? वाचून दाखव.
अगर आप अगर आपने चिड़िया की रानी चुनी चुना है तो आपको मिलता है मजिशियन सचिन की तरफ से पाँच हजार रुपए की साड़ी बिल्कुल फ्री।
अगर आपने चुना है मिलता है मैजिशियन सचिन की तरफ से पाच हजार रुपयाची साडी बिलकुल फ्री. ताई लिहिलेलं आहे, ठीक आहे, असं काही नाही आहे की मी वाचून दाखवत आहे, ठीक आहे, लिहिलेलं आहे. हे पाच हजार रुपयाची साडी मिळालेली असती, परंतु तुम्ही ते सुद्धा मिस केलं. आता ही इटावरची राणी, ठीक आहे, हे जर मिळालं असतं तर गणपती मंडळाकडून अगर आपने
अगर आपने ईंट की रानी को चुना होता तो आपको मिलता है गणपति मंडल की तरफ से
तो आप मिलता है गणपति मंडल की तरफ से वॉशिंग मशीन,
वॉशिंग मशीन बिल्कुल फ्री।
गणपती मंडळाकडून वॉशिंग मशीन फ्री. ठीक आहे, कपडे धुण्याचं ते टेन्शनच गेलतं, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु ताईने ओढलेली आहे बदामची राणी. आता बदामच्या राणीला काय?
अगर आपको अगर आपको पान की रानी को चुन चुना हो चुना है तो आपको मिलता है
चुना है मैजिशियन गौरव की तरफ से
मजिशियन गौरव की तरफ से एक एक चॉकलेट बिल्कुल फ्री।
एक चॉकलेट बिलकुल फ्री. दादा चॉकलेट द्या ताईले. मैजिशियन गौरव की तरफ से आपको मिलता है एक बढ़िया सा चॉकलेट. धन्यवाद ताई, आपण इथपर्यंत आलात. बघ बेटा, काही चिठ्ठ्या आहेत, ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅजिशियन अंकल तुम्ही अगोदरच एकाच नावाच्या चिठ्ठ्या याच्यामध्ये लिहून ठेवलेल्या असतील, ठीक आहे, असं तुम्ही म्हणाल, परंतु तसं नाही आहे. आपण बघूया, वेगवेगळ्या चिठ्ठ्या आहेत, ठीक आहे. दादा कुठली एक चिठ्ठी याच्यामधून तुला काढायची आहे, इथे ये. एकच चिठ्ठी बाहेर काढ.
एकच खोलू, खोल ते खोलू. काय लिहिलेलं आहे?
उत्पा.
उत्तप्पा. ठीक आहे. अच्छा बेटा इकडे हा, इथं उभं राहा. एकच चिठ्ठी काढ, एकच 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 एकच. उघडून पाय, काय लिहिलं आहे?
जलेबी.
जलेबी. ठीक आहे, जलेबी लिहिलेली आहे. ठीक आहे, तू ये. काय लिहिलेलं आहे?
बालुशाही.
बालुशाही. ठीक आहे, म्हणजे फक्त मी तुम्हाला हे सांगत आहे की इथं वेगवेगळे चिठ्ठीमध्ये वेगवेगळे आपण आयटम लिहिलेले आहेत. ठीक आहे, चिठ्ठीची घडी करा, चिठ्ठीची घडी करा आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये टाका. ठीक आहे, ओके. तर आता तुम्हाला खायला पाहिजे ना? सर्वांना पाहिजे. ओके, आपापल्या जागेवरती उभे राहा, जागेवरती उभे राहा. हां ठीक आहे. तर आता यांना काय खायला मिळणार? तुम्ही मी हे चेक करून दाखवलं तुम्हाला की सगळ्या चिठ्ठ्या वेगवेगळ्या आहेत. ठीक आहे, आता एका लहान मुलाची गरज आहे मला. हां, एका मुलीची. हां, हे मुलगी ये. ठीक आहे, तर आता जेही हे मुलगी काढणार, जे चिठ्ठी हे मुलगी काढणार, त्या चिठ्ठीमध्ये जेही पदार्थ लिहिलेला आहे तो पदार्थ आपण जादूच्या सहाय्याने बनवून देऊ. ठीक आहे, जादूच्या सहाय्याने बनवून देऊ. ठीक आहे, येते मॅडम. कुठलीही एक, एकच एकच उघडून बघायची नाही, बघायची नाही. हां, घडी करून हातात ठेव, घडी करून हातात ठेव. ठीक आहे, तर ताईकडे एक चिठ्ठी आहे. ठीक आहे, आता उघड आणि कोणाला म्हणजे सांगू नको, फक्त वाच, एकटी वाच. हां ठीक आहे, ओके, घडी करून ठेवून दे. हां ओके, तुला वाचता येतं ना? ओके, जोरात सर्व सर्वांना सांग आता की काय लिहिलेलं आहे.
मुरमुरा.
मुरमुरे. हे सगळे मुरमुरे आले म्हणून ते मुरमुरे निघाले. मुरमुरे हो, तुम्हाला मुरमुरे खायचे होते का रे? नाही, मग काय खायचं होतं? बालुशाही खायची होती. तुला काय खायचं होतं? उत्तप्पा खायचा होता. पण मी अगोदरच सांगितलं की जे दीदी काढून देईल चिठ्ठी, त्या चिठ्ठीमध्ये जे लिहिलेलं आहे तेच खायला मिळणार. मग आता मुरमुरे आले तर मुरमुरेच खायला मिळतील. ठीक आहे, म्युझिक सोबत बघूया मुरमुरे कसे तयार होतात.
तर यांना मुरमुरे खायचे होते आणि आपल्याकडे दोन खाली बॉक्स आहेत. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये काही नाही आहे, परंतु जादूच्या साहाय्याने या मुलांना जे खायचं असेल तर जी चिठ्ठी त्यांनी काढलेली आहे तर त्या चिठ्ठीमध्ये असलेला लिहिलेला पदार्थ त्यांना खायला मिळतो. तर तुम्ही बघू शकता की इथं सगळे मुरमुरे तयार झालेले आहेत. आता हे सर्व मुरमुरे या मुलांना आपण देत आहे, हे सर्व खात आहेत. आणि हे काय फक्त हे खातच नाही तर खिशात सुद्धा नेतात. वा रे वा, मुलं कोणाच्या आहेत काय माहिती, सोबत खात तर आहेतच, सोबत खिशात सुद्धा नेत आहेत. वा वा, असंच करत चला.
तर या मॅजिकमध्ये चिठ्ठीमधून जोही पदार्थ निघतो तो लहान मुलांना खायला दिला जातो, तो मग कुठलाही पदार्थ असो. आणि नंतरचा जो मॅजिक परफॉर्मन्स आहे यामध्ये हा जो टेबल आहे याला कुठलाही सहारा नाही आहे, तरी हा टेबल हवेमध्ये उडतो. तर यासाठी आपण ताईलासुद्धा बोलवलेलं होतं, तर ताईसुद्धा तो लाईव्ह बघत आहे आणि लोक समोर बसलेले सुद्धा लाईव्ह बघतात. तर अशा प्रकारे आपण जादूच्या सहाय्याने तो टेबल आपल्याला सर्व स्टेजवरती फिरवतो आणि नंतर आपण परफॉर्मन्स करत आहे दुसरं मॅजिक, ज्यामध्ये ताईच्या डोक्यावरती आपण ग्लासामध्ये पाणी दिलेलं आहे आणि ते पाणी आपण जादूच्या सहाय्याने गायब करून दाखवलेलं आहे. त्यांच्या डोक्यावरील पाणी गायब झाल्यानंतर त्यांचे रिॲक्शन तुम्ही बघू शकता.